Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक कणा मोडलाय. शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी नेते मंडळी थेट बांधावर पोहोचलेत. अजित पवार गेल्या काही दिवसांपासून पायाला भिंगरी लावून मराठवाड्यातल्या पूरपरिस्थितीचा आढावा घेत आहेत. मात्र शेतकऱ्यानं कर्जमाफीचा प्रश्न केल्यानं अजित पवार धाराशिवमध्ये चांगलेच भडकलेत. नक्की काय म्हणालेत अजित पवार पाहूयात.
सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. ह्याला ते ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं राव सकाळी सहाला सुरू केलं बाळा आम्ही करमाळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याचीच मारा. आता काय बघा ना, आता एवढा जीव तोडून चालतोय, आतून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, वीस हजार कोटी रुपये भरतोय. इथंही साधू वाढला माझा कार्यकर्ता, यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं परांड्यामध्ये झालंय, भूममध्ये झालंय, पाणी आले, लोक अक्षरशः घाबरून गेली. तिथलं मी सूत्र फिरवली. म्हणजे आम्ही काही झोपा काढल्या नाही.
सगळं सोंग करता येतात, मात्र पैशाचं सोंग करता येत नाही असं म्हणत अजितदादांनी शेतकऱ्यांना चांगलं सुनावलंय. आता या वक्तव्यानंतर अजित पवार वादात सापडलेत. राऊतांनी उपमुख्यमंत्री अजितदादांवर जहरी टीका केली. ही वेळ महाराष्ट्रावर कोणी आणली? तुम्ही वारंवार लाडक्या बहिणींचा उल्लेख करू नका. लाडक्या बहिणींचे संसार यात वाहून गेलेत. दरोडेखोरीमुळेच हे वेळ तुमच्यावर आली, अशी टीका संजय राऊतांनी केली. तर पैशाचं सोंग आणता येत नाही तर सरकार चालवू नका असा सल्लाही राऊतांनी दिलाय. दरम्यान मराठवाडा दौऱ्यावर असलेल्या उद्धव ठाकरेंनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. पैसे देता म्हणजे उपकार करता का? जेवढे तुम्ही पैसे देत आहात ते या घडीला उपयोगाचे आहेत का? असाही सवाल उद्धव ठाकरेंनी केलाय. तर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार का? शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघत राहणार का? असा प्रश्न विजय वडेट्टीवारांनी केलाय. आता या सगळ्या वादात शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार का? शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार का? हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Tak bureau report.